बरोबर नाही माणसं.
अहो ते माहेर असेल तर ना. मी लहान असतानाच माझे आई वडील वारले आणि त्यांच्या चितेबरोबर माझं माहेर सुद्धा संपून गेलं. त्यानंतर मी मामीच्या धाकात वाढले. कधी शिव्या, कधी मार सुद्धा खाल्ली.
हे बघ, तुझ्या का कोंबड्याने उजळे ना. हे बघ, मी तुझ्या या भाकड कथा इथे ऐकायला आलोय नाही. अगं तुझ्या मामीला न सांगता मी इथं महत्वाच्या कामासाठी आलोय.
तुम्ही इथे कोणत्या कामासाठी आलात ना हे मला चांगलंच ठाऊक. तुमच्याकडे जेव्हा पैसे नसतात ना तेव्हा तुम्हाला माझी आठवण येते.
हे बघ माणसे, अगं 2 दिवस झाले माझ्या पोटात दारूचा थेंब पण गेला नाही, तर तू मला आज जास्त नको. अरे 500 रुपये तर 500.
थांब नाही, एक रुपया सुद्धा देऊ नकोस या माणसाला.
श्रेयस,
अगं लाज वाटते या माणसाची.
श्रेयस, काय बोलतोयस तू हे? वडील आहेत तुझे ते.
तोच तर माझा गुन्हा आहे. जा, जातो इथून. तुमच्या तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही माझी. चला निघा इथून.
तो हा मी.
श्रेयस, तुला असं बोलायला नको होतं.
अगं ताई, अगं ज्या माणसाने तुला आयुष्यभर त्रास दिला आणि त्याच माणसाची बाजू घेतेस तू,
अरे मग काय करणार होते? माझ्या आई वडिलांनंतर मामा मामीनेच माझा सांभाळ केला आणि त्यांच्या उपकाराची परतफेड मी कशा प्रकारे करू?
म्हणून त्या उपकाराची परतफेड मनाविरुद्ध लग्न करून पूर्ण केली, बरोबर ना?
हे तुला कोणी सांगितलं?
कोणी सांगायला कशाला हवं? अगं डोळ्यातल्या भावना न कळण्या इतका मी लहान नाही.
मग काय करणार होते मी? मामा मामीच्या डोक्यावर ओझं म्हणून राहणार होते का?
म्हणून लग्न करून मोकळी झालीस.
अरे मग काय करायचं होतं असं तुझं मत आहे?
अमर दादाने नकार का दिला हे जाणून घ्यावंसं वाटलं नाही. प्रेम करून आयुष्यभर साथ देणारे भरपूर असतात, पण आपलं प्रेम सक्सेस होणार नाही, आयुष्यभर साथ देऊ शकत नाही हे माहीत पडल्यावर आपल्या प्रेमाला सुखी बघण्यासाठी आपल्या प्रेमाला तिलांजली देणारे खूप कमी असतात.
म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला?